मनोजव मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. भद्रा मारुती हे पवित्र स्थळ महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे आहे. येथील मंदिरात श्री हनुमानाची मूर्ती शयनावस्थेत अर्थात निद्रावस्थेत आहे. भारतात शयनावस्थेत हनुमानाची अजून दोन मंदिरे आहेत, ती म्हणजे प्रयागराज येथील मंदिर आणि मध्य प्रदेशातील जामसावली या ठिकाणी. भद्रा मारुती मंदिर हे श्री हनुमानजी यांच्या भक्तांसह श्रीराम आणि देवाधिदेव महादेवजी यांच्या भक्तांचे आकर्षण मानले जाते. हनुमान जयंती आणि रामनवमी अशा शुभप्रसंगी भद्रा मारुती मंदिर येथे भक्तगण लाखोच्या संख्येने दर्शनासाठी या पवित्र मंदिरात येत असतात. लोककथेनुसार भद्रावती अर्थात खुलताबाद येथे भद्रसेन नावाचा एक थोर राजा श्रीरामांचा भक्त होता. हा राजा श्रीरामांची स्तुती करणारे भक्तिगीत नेहमी गात असे. एके दिवशी श्री हनुमानजी आकाशातून जात असताना त्यांना श्रीरामाची स्तुती करणारी भक्तिगीते ऐकू आली. ही गीते ऐकून हनुमानजी मंत्रमुग्ध झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी एक भव्य योग मुद्रा धारण केली. तेव्हा ही हनुमानाची मूर्ती भद्रसेन यांच्या समोर प्रकट झाल्याने राजा आश्चर्यचकित झाला. त्याने नमस्कार करून हनुमानजी यांना येथे कायमचे वास्तव्य करून भगवान श्रीरामांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आपण या पवित्र स्थानी वस्ती करा अशी विनंती केली. ही भद्रसेन यांची विनंती स्वीकारून मारुतीरायांनी भद्र म्हणजे शांत मुद्रेत तेथे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी कायमचे वास्तव्य केले आहे आणि याच ठिकाणी आज या मारुतीरायांचं भव्य दिव्य अशा प्रकारचं मंदिर उभारलं गेलेलं आहे. भक्तगणांचे ऊन, वारा, पाऊस यांपासून संरक्षण व्हावे यासाठी येथे भव्य असे संस्थानने सभामंडप अशा प्रकारचे उभारलेले आहे.
हे बघ आमचे आमचे सर.
मंदिरातून बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या बाजूलाच बाहेरच्या भागात आपल्याला शनिदेवतांची या स्वरूपाची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भद्रावती अर्थात खुलताबाद या ठिकाणी असणाऱ्या निद्रावस्थेतील मारुतीरायांचं दर्शन घेण्यासाठी आपण नक्कीच या. आपली मनोकामना या ठिकाणी नक्कीच मारुतीराया पूर्ण करतील. जय बजरंगबली.